नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. जानेवारी 2025मध्ये केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्याचा मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला. गेल्या एका दशकातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेला सर्वात मोठा निर्णय म्हणजे याकडे पाहिलं जात आहे. या निर्णयाअंतर्गत देशभरातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोग लागू केला जाणार असून या नव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे वेतन आणि निवृत्ती वेतन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा आठवा वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या जाणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग हा लागू केला जाईल, परंतु प्रत्यक्षात याबाबतचा अधिकृत निर्णय हा 2027मध्ये निघू शकतो. पण 2027मध्ये जरी याचा निर्णय झाला तरी देखील नवीन व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.